कुठेतरी लेख वाचला असेल, जगावं तर शिवबासारखं आणि मरावं तर शंभूराजांसारखं. शंभूराजांची कारकिर्दी ऐकायचं म्हटलं तर वयाच्या बारा वर्षी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला होता. वयाच्या चौदा वर्षी स्वराज्याला सुरुवात केली होती.
मित्रांनो, माझ्या मागे बघताय ती जागा म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथे अखेरचा श्वास घेतला होता ती जागा.
बाजूला बघा, काही पाच राजवाडे तुम्हाला दिसतात का? पहिले दोन साईन आहे, पलीकडे दोन सेपरेट, तो सिंगल आहे. त्या दोन छत्रपती श्री संभाजी महाराज की. आपण हे बघा, सर्व मावळे रायगडाच्या माथ्यावरती पायी मार्गाने मार्गस्थ झाला म्हणून तुम्ही सर्वांनी या पालखी दरवाजाचा वापर केला. जर का तुम्ही या गडावरती येण्यासाठी रोपवेचा वापर केला असता, रोपवे गडाची बॅक साईड आहे. रोपवे एकोणीसशे शहाण्णव ला तुम्ही गडाची बॅक साईड आहे. एकोणीसशे शहाण्णव मध्ये चालू झाल्यानंतर लोक अवघ्या चार मिनिटांमध्ये एका यंत्राच्या साहाय्याने गडाच्या बॅक साईडने गडाच्या माथ्यावरती पोहोचले. परंतु या दोन गेटच्या मध्ये ही आडवी जी भिंत तुम्हाला दिसते का सर, या भिंतीला संलग्न एकाला एक लागून सहा महल आहेत. राण्यांच्या महलाचा भाग म्हणून ओळखलं जातं. मग छत्रपती शिवाजीराजांना राण्या किती होत्या कोणाला माहिती आहे तो?
आठ आठ आठ.
बरोबर आहे, आठ राण्या होत्या. आज कल्पना करा, एका राजाला एक राणी करण्यासाठी परमिशन आहे. शिवाजीराजाने आठ लग्न का करावी त्याच्या मागचं एक कारण आहे. स्वराज्यात मावळ्यांची कमतरता होती. मोठमोठ्या घराण्यातल्या सोयीर संबंध जुळवले. मोहिते, इंगळे, गायकवाड, जाधव, विचारे, शिर्के घराण्याशी सोयीर संबंध जुळवले. अशा आठ राण्या केल्या होत्या महाराजांनी. त्या आठ राण्यांची नावं ऐकवतो. सईबाई, सोयराबाई, काशीबाई आणि गुणवंताबाई, सगुणाबाई, सकवारबाई, लक्ष्मी राणी आणि पुतळाराणी साहेब. आता साहेब मी म्हंटल इथे तर फक्त सहा राण्यांनाही सहा झाले नाहीत. मग छत्रपती शिवाजीराजांच्या दोन राण्या राहायच्या कुठे हो? तर महाराजांच्या पटराणी धर्मपत्नी सईबाई, संभाजीराजांच्या मातोश्री यांची देवाज्ञा झाली सोळाशे एकोणसाठ ला राजगड किल्ला येथे. त्यावेळी संभाजीराजे वयाचे दोन वर्षाचे होते. आईची माया, आईचं जे प्रेम आहे हे फक्त दोन वर्षापुरतं लाभलं. त्या राजांचा इतिहास जितका ऐकावा, वाचावा, लिहावा तितका खूपच कमी आहे. कुठेतरी लेख वाचला असेल, जगावं तर शिवबासारखं आणि मरावं तर शंभूराजांसारखं. शंभूराजांची कारकिर्दी ऐकायचं म्हटलं तर वयाच्या बारा वर्षी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला होता. वयाच्या चौदा वर्षी स्वराज्याला सुरुवात केली होती आणि पुढील सात वर्ष साधारणतः वय वर्ष एकवीस या बावीस असावं, एकशे वीस लढाया कधी नारणार एकमेव राजा जन्माला आला ते म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज. स्वराज्यात एकच किल्ला बांधला. मुरुड जंजिराच्या शेजारी एक पद्मदुर्ग नावाचा किल्ला पाहिला असेल. तो पद्मदुर्ग नावाचा किल्ला आज सुद्धा तो इंडियन नेव्हीच्या ताब्यात आहे. म्हणजे आज सुद्धा तो तत्पर आहे की नाही स्वराज्यासाठी. स्वराज्याच्या मुरुड जंजिराला जिंकण्याचं स्वप्न होतं. त्या तिथून तह चालू झाला होता आणि त्या मुबारक खानाने आपला हल्ला वळवला होता पन्हाळ्याच्या दिशेने. का तर त्या पन्हाळ्यावरचं धान्य उद्ध्वस्त करायचं आणि स्वराज्यावरती आणीबाणी आणून ठेवायची. ही बातमी जेव्हा राजांना कळाली गेली, ही चाहूल राजांना जेव्हा कळाली गेली, त्यावेळेस राजाने पहिला या पन्हाळा इथल्या पद्मदुर्गावरचा तह थांबवला गेला. ते पन्हाळ्याच्या दिशेने निघाले. पहिला मुक्काम झाला संगमेश्वर वडूला. तुम्ही वडबुद्रुक पाहिला असेल सर्वांनी, ते एकदा जाऊन या. त्या संगमेश्वर वडबुद्रुकला गेल्यानंतर त्या ठिकाणी महाराजांना पकडलेले साखळदंड बघायला भेटतात. संभाजी राजांना पकडलं गेलं, काटेरी साखळदंडाने जकडवलं गेलं. जर पकडणारे सुद्धा आपलेच होते.
नावं तुम्हा सर्वांना माहीत असतील. पकडणारे सुद्धा आपलेच होते. महाराजांना पकडून दिलं गेलं आणि पुण्याजवळ एक बहादूरगड नावाचा किल्ला आहे आणि त्या बहादूरगडावरती घेऊन जाण्यात आलं. संभाजीराजांची बत्तीस दिवस क्रूर हत्या करण्यात आली, कारण की संभाजीराजांच्या देहाला जेव्हा पकडल्यानंतर सात दिवस नजर कैद घोषित घोषित केली. आठव्या दिवशी संभाजीराजांना तेच विचारलं गेलं की एक हिंदू धर्म सोडाल का, गड किल्ल्यांच्या आमच्या ताब्यात द्याल का आणि आमच्या फितुरांची नावं सांगाल का? संभाजीराजे कडाडले गेले, आम्ही वाघाचे बछडे आहोत, वाघासारखेच जगणार आणि वाघासारखेच मरणार अशी म्हणणारे धर्मवीर संभाजी महाराज होते, ज्यांना शेवटच्या प्रसंगापर्यंत म्हणजे बत्तीस दिवस देहावरती क्रूर हल्ले केलं, शरीरावरती चामडं काढले गेलं, हातापायाची नखं ओढली गेली संभाजीराजांची. तुझा संभाजीराजे तरी सुद्धा झुकण्यास तयार नव्हते. शेवटला ज्या तोंडाने प्रत्युत्तर दिली जात होती, ती तोंडात जीभ छाटली गेली, ती मातीवरती पडलेली जीभ आऊसाहेब आणि आबासाहेब ही ललकारी दिली. ज्यावेळेस संभाजी राजांची नजर झुकत नव्हती म्हणून डोळ्यामध्ये तापत्या सळ्या भरल्या गेल्या. डोळ्यामध्ये त्या तापत्या सळ्या भरल्यानंतर देह ढासळला गेला आणि देह ढासळल्यानंतर देह ढासळल्यानंतर त्या देहाचे तुकडे तुकडे केले का तर संभाजी राजे आपल्यासमोर शरण आले नाहीत. ही बातमी ज्या कळाल्यानंतर त्या औरंगजेब बादशाह संताप झाला गेला. त्या भीमेच्या काठी सोडून जाणारा औरंगजेब बादशाह स्वतःच्या दरबारी ज्यावेळेस जातो ना, तर त्याची स्वतःची बेगम विचारते, हुजूर संभा को गिरफ्तार किया था, संभा को तो गिरफ्तार किया था, फिर आगरा क्यों लेके नहीं आया? तर औरंगजेब बादशाह स्वतःच्या दरबारात स्वतःचा शामियाना असतो, लाखोची फौज असते, स्वतःचं प्रांत असतं, पण स्वतःच्या बेगम बायकोच्या नजरे नजर सुद्धा मिळू शकला नाही. तो म्हणतोय तो म्हणतोय इस काफिर शिवा ने इस काफिर शिवा ने एक संभा जैसे बेटे को जन्म दिया, वो संभा जैसा बेटा हमारे घर में पैदा होता ना तो हम पूरे हिंदुस्तान पे राज करता, फिर हमारी चारी बेटे नालायक निकम्मे थे. पण दुश्मनाने केलेली मराठाची तारीफ होती साहेब की देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का एक छावा था, महापरम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. पुन्हा राजा घडणे नाही सांगतोय. आईची माया, आईचं प्रेम फक्त दोन वर्षापुरतं शंभू राजांना लाभलं गेलं. हा राजा घडला असल्याची कल्पना प्रत्येकाने असावी. एकदा छावा वाचून बघा, त्या समोर समोर उभं राहतं संभाजीराजे. आज सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की महाराजांच्या तीन नंबरची राणी पुतळा राणी साहेब गडाच्या पायथ्याशी आणि सईबाईंची समाधी राजगड किल्ल्यावरती आपल्याला पाहता येते. बाकीच्या सहा राण्यांना सहा दालनाची रचना. महलाच्या आतमध्ये जाऊन पाहावं काय तर आतमध्ये दोन मेस आहेत. पहिला हॉल होता, पाठीमागे अंतापूरमध्ये बेडरूम, साडेतीनशे वर्षापूर्वी टॉयलेट रचना आणि थंड हवा करण्यासाठी खिडकी. आपण एक दालन पाहूया, मग पुढे धान्य कोठार मंत्र्यांचे वाडे पाहायला पुढे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय जय.
हे बघा, तुम्ही सर्वांनी एक राणीचा महल पाहिला, सहा राण्यांना सहा महल सेम पाहायला भेटतात. परंतु या राणीच्या महलासमोर हे तुटलेले ओठे दिसतात का? हे सर्वंट कॉटेज, नोकर चाकर शिपायांची घरं पाहायला भेटतात. तसंच या बाजूला बघा, काही पाच राजवाडे तुम्हाला दिसतात का? पहिले दोन साईन आहे, पलीकडे दोन सेपरेट, तो सिंगल आहे. त्या दोन झाडांच्या खालच्या बाजूला उर्वरित तीन राजवाडे.
यालाच म्हणतात अष्टप्रधान मंडळाचे वाडे. हिंदवी स्वराज्यातल्या महाराष्ट्रातल्या तीनशे पासष्ट किल्ल्यांचा कारभार रायगडावरून इथून तयार केला तर त्या काळातल्या मंत्री महोदयांची घरं आहेत. विश्वाचं पहिलं मंत्रिमंडळ स्थापित करणाऱ्या छत्रपती शिवरायांचं मंत्रिमंडळ इथे राहत होतं बघा. मग राजांचे मंत्री तरी कोण होते तर मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजरावजी, अनाजी पंत, रघुनाथ पंडित, यसाजी कंक हे जे काही राजांचे मंत्री होते त्या प्रत्येकाला राखीव घर होतं. साईडला त्यांना कचेऱ्या होत्या. प्रत्येकाला टॉयलेट बाथरूमची रचना असं एका मंत्र्यासाठी एवढं मोठं एक निवासस्थानाची जागा होती. साहेब, या मंत्रिमंडळाच्या वरच्या बाजूला जाळीमध्ये दोन खड्डे आणि दगडामध्ये पाहतो धान्य कोठार या नावाने ओळखलं जातं. कोकणात त्याला पेव किंवा कणगी म्हणतात. रायगडाला खालून वेढा घातला तर गडावरती तीन हजाराची फौज राहायची. तीन हजार फौजेला किमान सहा महिने धान्य पुरेल एवढा धान्यसाठी ते स्टोअर करायचे. शिवाजी राजांच्या नंतर सतराशे तेहतीस ते ऐंशी मध्ये पेशवे आले. याने याचा वापर वेगळा करून घेतला, तो म्हणजे काळ कोठडी. चोरी, लबाडी, गुन्हेगारी करणाऱ्याला सात दिवस इथे डांबायचं. आठव्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला, डबल गोंत्यामध्ये बांधून सरळ टकमक टोकावर लोटून दिला जायचा. हायकोर्ट हाय शिक्षा होती. खड्ड्याची खोली बावीस फूट, वीस फूट, पंधरा फूट. ही कोकणातली पेव किंवा कणगी. आपण कोल्हापूरचा पन्हाळा पाहिलाय का? पन्हाळ्यावरती जमीन लेवल पासून बावन्न फूट उंचाची तीन कोठार आहेत. त्यांची नावं आहेत गंगा, यमुना, सरस्वती. बावन्न फुटावरून धान्य टाकायचं, मागच्या बाजूला आउटलेटवरून धान्य बाहेर पास करायचं. इथे तसं नाही, ओततानावरून ओतायचं आणि काढताना लाकडी शिडीचा वापर करायचा. मग पेशव्याने याचा काळ कोठडी म्हणून वापर केला तर शिवाजीराजांच्या काळात कैदी ठेवायला जागा कुठे? महाराजांनी महाराष्ट्रात दोन किल्ले तयार केले. सातारा जिल्ह्यात तुम्ही कधी गेलात तर वासोटा नावाचा किल्ला बघता येतो. सह्याद्रीच्या लगतच लिंगाणा हे दोन किल्ले राजाने कैद्यांसाठी वापरले होते बघा. खड्डे पाहून घ्या, कोणती वस्तू पाडू नका, वस्तू पडली पुन्हा सापडली जाणार नाही. एकदा बघून घ्या. मग राजांचा वाडा पाहायला पुढे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की चला चला चला.
जय.
दरवाजातून तुम्ही सर्वांनी आता जो प्रवास केला साहेब, या दरवाजापासून पुढे एक प्लेन प्लास्टिक केलेली भिंत दिसते का? त्या भिंतीपर्यंत आपल्या सर्वांना जायचंय. परंतु जात असतानाच्या मध्ये एकाला एक लागून चार चौत्रे आहेत. या पूर्ण इलाक्याला छत्रपती शिवाजीराजांच्या राहत्या राजवाड्याचा परिसर म्हणून ओळखलं जातं. आपल्या महाराजांचा त्यांच्या काळातला प्रशस्त राहता राजवाडा जो होता तो इथे पूर्ण दोन मजली उंच होता आणि पूर्ण वाडा एका लाकडी छपराचा होता. आपणच कल्पना करा की त्या काळातला तो दुतर्फी वाडा असेल कसा. आज सुद्धा याच्यावरती बघा चौकोनी दगड दिसतात का? या प्रत्येक दगडावरती चौकोनी सागवणी खांब होते. बँगलोरी कुंभार नळीच्या कौलांचं छप्पर होतं. आतून बाहेरून रेशमी पैठणांच्या झालरी होत्या. मध्ये कावदिव्यांच्या पंत्या मशालीचा उजेड होता. आणि या भव्य दिव्य वाड्यामध्ये आपल्या लाडक्या राजाचं रायगडाने पाहिलेलं दहा वर्षाचं वास्तव्य. साहेब, या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये रायगडाने असे काही दोन दिवस अनुभवले हो. एक रायगडाने आनंदाचा सुद्धा दिवस पाहिला गेला आणि एक रायगडाने दुःखाचा सुद्धा दिवस पाहिला. साहेब, आनंदाचा दिवस आज सुद्धा तो आनंदाने साजरा केला जातो, तो म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला आपल्या महान राजाचा राज्याभिषेक सोहळा या रायगडाने कसा अनुभवला असेल?
पण जो दिवस, जो क्षण या रायगडाच्या पदरी, या स्वराज्याच्या पदरी पडाय नको होता, तो सुद्धा पडला आणि आपण सर्व पोरके झालो. ती तारीख आहे साहेब तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, चैत्र पौर्णिमा होती, हनुमंत जयंतीचा दिवस होता.
तीन एप्रिल ऐंशी.
शनिवारच्या दुपारच्या बाराच्या प्रहरी आपल्या लाडक्या राजाने अखेरचा श्वास रायगडाच्या माथ्यावरती याच जागेवरती सोडला. साहेब, ही जागा, ही माती आपल्यासाठी किती पवित्र असावी याची कल्पना करा. इथूनच ती शेवटची अंतिम यात्रा निघाली. समोर एक मंदिर पाहता का? हे जगदीश्वर महादेवाचं आहे. याच्या मागे जे शंकू आकाराचं व्हाईट कलरचं गोल घुमट पाहतो, ही आपल्या लाडक्या राजांची समाधी. अखंड आयुष्य लाभलं ते अवघं मोजकं फक्त पन्नास वर्षाचं होतं. साहेब, आपले पन्नास वर्ष कसे निघतात? वीस वर्ष बालपणामध्ये, उरलेल्या तीस वर्षामध्ये मनासारखं एक स्वतंत्र घर बांधता येत नाही. राजाने खरं तर एक साम्राज्य घडवलं. म्हणून मनापासून तुम्हा सर्वांना एवढं सांगू इच्छितो की अनाम वीरा, अनाम वीरा, जेथे झाला तुझा जीवनांत, अहो पेटली न वात, या धगधगत्या साम्राज्यवीरा, या धगधगत्या साम्राज्यवीरा. हाच तो प्रशस्त वाडा होता. याच त्या वाड्याच्या कॉर्नरला इकडे काही पाण्याच्या तीन टाक्या होत्या. आयताकृती खड्डा, स्नानगृह, राजांचं त्या काळातलं ते स्विमिंग पूल होतं. पुढे राजांचं स्वयंपाकघर पाहायला जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. वरती कोणी जायचं नाही, चपला घालून खालून या. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की हे बघा, आपण या दोनशे फूट लांबीवरती जे सर्वजण उभे आहात ना, हे राजांचं त्यावेळेचं सचिवालय, म्हणजे थोडक्यात आताच ते मंत्रालय होतं.
जय. जय.
जसं आताच्या एखाद्या मंत्रालय कॅबिनेट दर्जा देतात का, तसं त्या काळात प्रत्येकाचं एक ऑफिस, एक कॅबिन इथून हाताळली जात होती. हे टोटल वीस फूट हाईटने होतं बघा. दोनशे फुटावरती दोन्ही बाजूला लक्ष टाकलं तर दोन लेन तुम्हाला बघायला भेटतील. या दगडीवरती या दगडी दिसतात का, याच्यावरती त्यावेळेस सागवानी खांब, बँगलोरी कुंभार नळीच्या कौलांचं छप्पर, या ऑफिसची लेवल होती सोळा फुटापर्यंत आणि वरच्या चार फुटामध्ये त्यांची दप्तरं ठेवली जात असायची. जे काही दस्तावेज तयार केले जात असायचे हे गडाच्या या दप्तरखान्याच्या वरच्या बाजूला ठेवलं जात असायचं. दहा मे अठराशे अठराला किंवा सोळाशे एकोणनव्वद ला या गडावरती पहिला औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान आला, त्याने पण या ठिकाणी परत नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला गेला आणि शेवट दहा मे अठराशे अठरा इथल्या बऱ्याचशा बकरी सुद्धा जळाल्या गेल्या. जर संपूर्ण इतिहास महाराष्ट्रातल्या तीनशे पासष्ट गड किल्ल्यांचा जो लेखाजोखा होता तो इथे होता. जर का अठराशे अठरा जर का ते जळालं नसतं तर इथलं वैभव किती महत्वाचं होतं आणि इतिहास किती आपल्यासमोर आला असता, प्रत्येकाने त्याची जाणीव असावी. समोर बघा तो दोन मजली चौथरा, याला म्हणतात दिवाणी खास, आणि जे छत्र दिसतं त्याला म्हणतात दिवाणी आम. प्रात्यक्षिक लाईव्ह मध्ये पाहायचं म्हटलं तर साहेब दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती जावं. दिवाणी खास, खास लोकांच्या बैठका रायगडावरती इथे होत होत्या. आम जनता दरबार, राज्याभिषेक सोहळा, या गडाची पवित्र जागा पाहायला जाऊया. पण जाण्यापूर्वी याच रायगडाचं पश्चिमेचं शेवटचं टोक, ते पश्चिमेचं शेवटचं टोक ते म्हणजे हिरकणीचा बुरुज. हिरकणीची स्टोरी ऐकले वाचले का आपण सर्वांनी? राणीमहल पाहिले, त्याच्या मागच्या बाजूने जाता येतं. एक हिरा नावाची गवळण होती, रोज दूध विकण्यासाठी रायगडाच्या माथ्यावरती यायची. पण गडावर मात्र नियम होता, गडावर एकदा नगारे ढोल तसे वाजले की किल्ल्याचं महाद्वार हे बंद केलं जायचं. साहेब, माता गडावरती होती, सहा महिन्याचं बाळ गडाच्या पायथ्याशी राहत होतं, दरवाजे बंद होता. माय माऊली आपल्या बाळासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावत पळत किल्ल्याच्या महादरवाजाशी गेली. सरदार चांगोजी गडकरांना विनंती करू लागली, माझं छोटं बाळ आहे आणि त्याला दूध पाजणं फार गरजेचं आहे. पण त्या चांगोजी गडकरांना शिवरायांची आज्ञा नव्हती हो. एका मराठ्याच्या नात्यानं, एका माणुसकीच्या नात्यानं तिला गडावरती आणलं. साहेब, राहायला खायला व्यवस्था किल्ल्यावरती केली, पण त्या मातेला राहता येईना. साहेब, या गडावरती जो हवेचा वेग येई तो तिला स्वतःच्या बाळाचा रडण्याचा आवाज तिच्या कानामध्ये गुरफटत होता. शेवटच्या प्रसंगी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या बाळाच्या आकांक्षेने हीच माऊली रायगडाच्या बाराशे फूट उंचाच्या डोंगरावरून खाली उतरून गेली. अंग वस्त्र फाटलं होतं, रक्त घाळ झाली होती, पण स्वतःला या जखमा त्या माऊलीनं पाहिल्या नाहीत. घरामध्ये गेली, बाळाला कुशीमध्ये घेतलं, माय ममतेने त्याच्यावरती हात फिरवून त्याला दूध पाजलो. आणि सकाळी हीच बातमी राजांच्या कानी पडली. राजाने दोन मावळे गडाच्या पायथ्याशी पाठवले. गावामध्ये गेल्यानंतर कळालं की हिरकणी नावाची गवळण सुद्धा गडाच्या पायथ्याशी आहे. राजाने काही विचारलं नाही, त्या माऊलीला आणि त्या बाळाला पालखीत बसवलं, रायगडाच्या या राजसदरीवरती आणलं. हिरकणीला विचारलं, झाली सर्व घटना तिने सांगितली. पण त्यातून सुद्धा राजाने हिरकणीला प्रश्न विचारला, हिरा, रात्रीच्या वेळेला तू या गडावरून जसं खाली उतरलीस तर आत्ताही जाऊन दाखवतेस का? माऊली एका रडक्या अवस्थेत एवढंच उत्तर देऊ शकली, राज, अहोरात्री जात असताना त्या पाऊलवाटेसमोर फक्त माझं बाळ दिसतंय, पण आता जातो राजे तरी दिस राजा जाऊ शकत नाही. हिरोजींना सांगितलं, त्वरित पश्चिमेला जा, जिथून हिरकणी उतरली तो कडा तास, तिथे एक बुरुज बांधा आणि आजपासून त्या बुरुजाचं नाव काय द्याल, तर त्या बुरुजाचं नाव दिले हिरकणीचा बुरुज, हिरकणीची शौर्य. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी.
भवानी.